आज परभणी जिल्हाधिकारी यांना भेटून मातंग समाजाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये दोन मागण्या आहेत. पहिली जी मागणी आहे, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या गावातील मातंग समाजाचा संजय वैरागर या युवकासोबत अत्यंत अमानवी अशा पद्धतीचं कृत्य घडलेलं आहे आणि त्याचे हातपाय मोडलेले आहेत, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू मारलेला आहे. म्हणजे इतकी क्रूर आणि अमानवी घटना घडलेली आहे, तरीसुद्धा शासनाने त्याकडे गांभीर्यानं त्या ठिकाणी अजून ते प्रकरण घेतलेलं नाही. त्याचबरोबर काल पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नूतन वसाहत जालना या शहरामध्ये मातंग युवकाचा खून झालेला आहे. या दोन्ही प्रकरणाच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना भेटलेलो आहोत, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की राज्य सरकारनं मातंग समाजाच्या सुरक्षेच्या अनुषंगानं काहीतरी धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजेत आणि या दोन्ही प्रकरणामधील हल्लेखोरांना या ठिकाणी कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही राज्य सरकारकडे आज एका निवेदनाद्वारे केली.